नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूरच्या MIDCमध्ये ज्योती प्रवीण तोरंबेकर नावाच्या एका महिलेनं एक वेगळा उपक्रम सुरू केलेला आहे, जो की लातूरच्या, मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या महिलांसाठी, लोकांसाठी खरं तर हा आदर्श ठरू शकेल. तुम्ही बघू शकता माझ्या उजव्या बाजूला लातूर इंडस्ट्रियल लॉन्ड्री अँड ड्रायक्लीन या व्यवसायाची त्यांनी सुरुवात केलेली आहे. ज्योतिजी, काय हा व्यवसाय आहे, कशी तुम्ही याची सुरुवात केली, आज शुभारंभ झाला, काय सांगाल?
नमस्कार, मी सौ ज्योती प्रवीण तोरंबेकर. आज गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी लातूर लॉन्ड्री अँड ड्राय क्लिनिंग हा उद्योग आम्ही सुरू केलेला आहे. आज श्री प्रवीणजी खडके साहेब, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र लातूर, श्री चिंतामणी गुटे साहेब, व्यवस्थापक खादी आणि ग्रामोद्योग मंडळ लातूर, महाराष्ट्र राज्य, श्री उमेश कुलकर्णी साहेब, chairman Jankalyan urban cooperative bank, तसेच डॉक्टर श्रीनिवास संदीकर, लातूरचे प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ, या मान्यवरांच्या उपस्थित आणि आमच्या पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आज हे उद्घाटन समारंभ आम्ही पार पाडला आहे.
काय उद्देश आहे, कशा पद्धतीने कपडा तुम्ही कलेक्ट करणार, कुठून करणार आणि कशी प्रोसेसिंग करणार?
आता काळाच्या बदलत्या गरजेनुसार स्वच्छतेच्या दृष्टीने म्हणता येईल, पण आम्ही नवीन टेक्निक वापरून नवीन उद्योग सुरू केलेला आहे, तो म्हणजे हा ड्राय क्लिनिंगचा व्यवसाय. तर ह्यासाठी 5 मशिनरीचा सेट आहे. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला वॉशिंग होतं, वॉशिंगनंतर स्पिनिंग होतं, स्पिनिंगमध्ये कपडे सुकून निघतात आणि त्यानंतर ड्रायरमध्ये कपडे पूर्णतः ड्राय होतात.
ठीक आहे ना, तुमचा ग्राहक कोण असणार आहे, कुठून कपडे कलेक्ट करणार, किती दिवसात देणार?
आणि हे होणार आहे.
कपडे कलेक्ट करण्यासाठी आम्ही ट्रॅव्हल्स, हॉस्पिटल, लॉजेस अशा यांच्याकडनं कपडे कलेक्ट करणार.
किती दिवसात देणार त्यांना घेतल्यानंतर?
प्रत्येकाच्या ऑर्डरनुसार 1 ते 2 दिवसामध्ये त्यांना पोचते केले जातील क्लीन करून.
आपल्या परिवाराचा, आपल्या उद्योजकांचा खूप खूप आभारी आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात अशी आली की संतोष पाटील साहेबांनी माझा सत्कार करताना नारळ दिला नाही मला. नारळ दिला म्हणजे आता परत यायची गरज नाही. ते योगायोगाने विसरले, मी आपल्या कुटुंबातला आहे, त्यामुळं ती एक मला खूप चांगली गोष्ट वाटली की मला नारळ दिला नाही. नारळ दिला नाही म्हणजे मी परत यावं. ही जी योजना आहे ही आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. ही योजना महाराष्ट्र शासनाची फ्लॅगशिप मिशन, खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही पूर्णतः ऑनलाईन योजना आहे. याच्यामध्ये जवळपास यांना 25% सबसिडी, यांचं स्वतःचं भांडवल 5% आणि बाकीचं बँकेचं कर्ज मिळालेलं आहे. यांनी याची परतफेड 3 वर्षामध्ये करायची आहे. हा एक म्हणजे लातूर नगरीमध्ये असा प्रोजेक्ट पहिल्यांदाच होतो आहे. मी तर प्रवीण सरांना असं म्हणेल की ही तर सुरुवात झाली. हे तुम्ही किती लाखाचं केला हा प्रोजेक्ट मला आठवत नाही, किती लाखाचा आहे हा? 20 लाखाचा, 20 लाखापर्यंत आहे. तर आपल्याला कसं होतं, आपल्याला योजनाच माहीत नसतात. आपल्याला वाटतं सरकारी अधिकारी म्हणजे किंवा सरकारी कार्यालय म्हणजे लवकर काम होणार नाही. परंतु प्रवीण सरांना किंवा पाटील सरांनाही मी सांगतो, इवन की डॉक्टर संदीकर सरांनासुद्धा सांगतो आहे, आणि संजय कुलकर्णी सर तर माझ्या फार परिचित आहेत पहिलेपासून. तर आपल्याकडे एक क्लस्टर नावाची योजना आहे सर. क्लस्टर नावाची योजना अशी आहे की समजा सेवा उद्योग जरी असतील आणि तुम्हाला याच्यापेक्षा खूप मोठं करायचं की जे महाराष्ट्रात असं ड्रायक्लीन किंवा हे नसेल, असं जर तुम्हाला करायचं असेल तर त्याला केंद्र सरकार 25 कोटीपर्यंत सबसिडी देत आहे. 25 कोटीपर्यंत सबसिडी आहे. आपल्याला एवढी गरज पडणार नाही. आपल्याला एक 5-10 कोटी, 2-4 कोटीचा जर प्रोजेक्ट जरी मिळाला, त्याच्यामध्ये कसं करता येईल ते आपण डिटेल ज्यावेळेस तुम्ही कार्यालयात येताल त्यावेळेस आपण त्याच्यावर विस्तृत चर्चा करू की आपल्याला कसं करता येईल. की त्याच्यामध्ये आपल्याला फक्त लँड बिल्डिंग जर तुमची असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट 10 कोटीपर्यंत, पण स्टेट गव्हर्नमेंटमध्ये मॅन्युफॅक्चरिंगच आहे, सर्व्हिस इंडस्ट्री चे क्लस्टर हे सेंट्रलमध्येच होतात.
ऑफिसचे नाव वेगळे वेगळे, जिल्हा उद्योग केंद्र आणि खादी ग्रामोद्योग. म्हणजे समजा एक जुनी म्हण, समजा एक आऊत वडत असताना दोन बैल लागतात, एक इकून ते आणि इकून इकून आम्ही. आता बाकी जिल्ह्यामध्ये कसं आहे की जिल्हा उद्योग केंद्राचा आणि खादी ग्रामोद्योगचे बरेच हे आहेत, पण आम्ही तसं इथं करत नाहीत. जवळपास आमचा 6 महिन्याचा फरक आहे इथं येण्याचा लातूरमध्ये. तर साहेब आल्यापासून आम्ही दोघंजण एक आहोत असं म्हणजे मागं पुढं नाही, ते आम्हाला घेऊन चालतात, आम्ही त्यांना घेऊन चालतात.
हे प्रस्ताव जो आहे हा आपला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत आपण खादी ग्राम उद्योग केलेला आहे. जिल्हा उद्योग केंद्राकडे पण ती योजना आहे, पण ते त्यांना म्हणलं की तुम्ही आमच्याकडे करा, आमचं टार्गेट कमी झालेलं आहे, त्यामुळे तो प्रस्ताव आम्ही आमच्याकडून केले. त्यांचा प्रस्ताव काय, आमचा प्रस्ताव काय, आम्ही तसं म्हणत नाहीत, आम्ही भेदभाव करतच नाहीत. महाराष्ट्रामध्ये लातूर हा एक नंबरला सध्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेचं काम एक नंबरमध्ये आहे. आणि गत वर्षामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक नंबरलाच जिल्हा आलेला होता. जवळपास एक महिन्याखाली, आपल्या एक महिना झाला ना, एक महिन्याखाली असाच हा कार्यक्रम झाला होता. आजची तारीख 20/2/2025 ही गजानन महाराज प्रकट दिन आहे आणि शुभ दिवस आहे. आणि उद्योजकांना चालू ह्याच्यामध्ये चांगलं आयुष्य भरभराटीचं आणि त्यांच्या उद्योजकाला चांगली चालना मिळावी अशी मी अपेक्षा करून माझ्या दोन शब्दांत जय हिंद.